छान छान अशी तयारी केली आणि त्यानंतर मग आता पूजा मांडणी करून ठेवते, कारण हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनासाठी आता एक एक तयारीला सुरुवात झालेली. पूर्वा दिदी आता रांगोळी काढायला सुरुवात करते, तर आपण बघू कशी रांगोळी काढते आणि कशी कशी आपण लक्ष्मीपूजेची तयारी करू. व्हिडिओमध्ये नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. कुठलंही शुभ कार्य असलं किंवा शुभ दिवस असला की उंबरठ्याचं पूजन करायचं असतं आणि असं लेपन करायचं असतं. तर आपण इथे हळदीने लेपन केलेलं आहे आणि उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. इथे दिवा पण लावलेला आहे, कापूर पण जाळलेला आहे, धूप अगरबत्ती दाखवून आणि असं उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं. छोटीशी रांगोळी काढायची, म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि निगेटिव्ह एनर्जी बाहेर येते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आणते. आज आहे लक्ष्मीपूजन, शुभ दिवस, त्याच्यामुळे उंबरठ्याचं असं छान पूजन करून घेतलेलं आहे. साडेचार वाजले आणि लगबग चालू झालेली आहे आपली आता लक्ष्मीपूजनची. इकडे चहा ठेवून दिलेला आहे आणि इकडे लगेच कुकरही लावून दिलेला आहे. पूर्वा दिदी आपली रांगोळी काढते, आपण बघून येऊ आता कुठपर्यंत आली तिची रांगोळी. पूर्वा दिदीची रांगोळी काढायला सुरुवात झालेली आहे. वा वा वा, बोलली ती थोडी छोटीच काढ, पण छोटी मना येईल तर पूर्वा काय.
अरे वर्षातून एकदा काढायची आणि ती पण छोटी काढायची.
हो एकदम बरोबर, आवडतं तिला रांगोळी काढायला आणि काढते पण छान एकदम ती मस्त. आणि आता पूर्ण झाल्यावर बघू आता आपण डायरेक्ट तिचे स्टेप चालू आहे एक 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 आणि सर्वीकडे तीच लगबग चालू आहे. बघा इकडे पण सारवणं चालू आहे आणि इकडे काय चालू आहे, मानसी पण इकडे रांगोळी काढते, तिकडे तिची मम्मी पण रांगोळी काढते. सर्वांची अशी लक्ष्मीपूजनची लगबग चालू आहे आणि आपली पण रांगोळी चालू आहे आणि मी आतमध्ये स्वयंपाक करते, बाकीची पूजेची तयारी करू. तर चला आता पटपट पटपट आवरावं लागेल. दिव्यांमध्ये आणि समईमध्ये वाती पण भरून ठेवलेल्या आहे. एक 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 आपलं आवरायचं काम चाललेलं आहे आता. आपल्या कुकरच्या शिट्ट्या व्हायच्या आताच पूर्वा दिदी तर आली पण आहे घरामध्ये. चला बघूया आपण तिची रांगोळी कशी झालेली आहे.
पेश है आपके सामने मेरी रंगोली.
बहुत स्पीड से निकाले भाई आपने तो, लय झटपट केली का. बरंच झालं. चला चला मग आम्हाला मदत करा, चला
नाही नाही.
चला चला, thank you thank you. खूप छान रांगोळी काढली बघा आपल्या पूर्वा दिदीने. उजेड आहे तोपर्यंत आता बघून घेऊ, नंतर मग पंत्या वगैरे ठेवल्या जातील, थोडेसे फुलांनी अजून सजावट होईल, अजूनच छान वाटेल मग. बघा मस्त अशी रांगोळी काढलेली. हॅप्पी दिवाळी.
आपला स्वयंपाक चालूच आहे. पूर्वा दिदी, प्रतीक दादा आणि त्यांचे पप्पा चालले दुकानवर. तिथे छोटीशी रांगोळी काढेन ती आता दुकानवर. आणि इकडे हे बघा सर्वांचीच लगबग चालू आहे दिवाळीची. गाड्या वगैरे धुतात ते, कोण रांगोळी काढतंय, कोण हार लावताय. येताना मग आपल्याला आता हार आणि हार आणतील नाही तर मग फुलं घेऊन येतील आणि फळं वगैरे पूजेसाठी जे साहित्य राहिलेलं आहे तेही घेऊन येतील. Bye bye. आपला इकडे नैवेद्य चालू आहे, नैवेद्याचा स्वयंपाक आता तळण बाकी तेवढं करून घेते. आणि पूर्वा दिदीने फुलं आणलेले म्हणजे तिच्या पप्पांनी आणून दिले आणि पूर्वा दिदी माळा बनवते. हे बघा इकडे बाहेरच बनवते पाठीमागे. मस्त माळा बनवायचं काम चालू आहे तिच्या. आणि माळा बनवल्या का लगेच लावून दे बरं का पूर्वा, म्हणजे पटपट पटपट एक आवरतं घे, कारण भरपूर वेळ झालाय, जवळपास सहा साडेसहा वाजत आलेले आहे. एवढं पटपट आवरतोय तरी पण वेळ होतोच. आता स्वयंपाक करून ठेवते आणि मग पूर्वा दिदी माळा लावून देईल आणि मग लगेचच तयारी करावं लागेल. अजून पूजेची मांडणी, भरपूर काम आहे अजून, पण वेगळाच आनंद राहतो. हे घाई गडबडीचे म्हणजे असतो दिवाळीचा पिरियड, पण मग त्यावेळेला असं धावपळ करतो तरी पण ते वेगळाच एक आनंद राहतो. सर्वीकडे लाईटिंग वगैरे लागायला सुरुवात झालेली. आज पाऊस येतो की काय असं वाटतंय, वातावरण झालेलं आहे, बघू आता काय होतं ते. गेटवर हार लावायचा राहिलेला होता तेवढा लावून घेतला मी. आता पूर्वा दिदी तयारी करते. आणि हे बघा इकडे आपली छान छान रांगोळी, त्यावरही पंती ठेवायची आहे. बाकीची तयारी झालेली आहे. आणि इथे रांगोळीने पावलंही काढून घेतले लक्ष्मीचे. तुळशीपासून ते पूजे आपण जिथे पूजा मांडणी करू तिथपर्यंत लक्ष्मीचे पावलं काढत नेलेले आहे. आणि इथे हळदीचं लेपनही केलेलं आहे आपण उंबरठ्याला, पूजा वगैरे करून घेतलेली उंबरठ्याची. आणि इकडे लाइटिंग पण चालू आहे आपली. आणि इकडे हे बघा झेंडूचा हार पण लावलेला आहे मस्त छान छान. आपण मुख्य दरवाजा पण सजवून घेतलेला आहे. इकडे आकाश कंदील, अजून पंत्या ठेवायच्या बाकी बाकी एक एक चाललेलं आहे. आता पंत्या पेटवून घेऊ आणि त्याही ठेवून देऊ. आणि पूजा मांडणी पण करून घेते, म्हणजे मग पुराज पप्पा आले की लगेच आपल्याला पूजेला सुरुवात करायला. आत्ताच एवढ्यात मी लक्ष्मीची पावले काढून घेतले, हे बघा पूर्ण देवापर्यंत. आणि आता पूजा मांडणी करून घेते. छान छान अशी तयारी केली आणि त्यानंतर मग आता पूजा मांडणी करून ठेवते, कारण पुरज पप्पा आले की मी लगेच आपल्याला पूजेला सुरुवात करायला. पूर्वा दिदी तयारी करते, दादू पण तयारी करतोय आणि मग ते आले की लगेच पूजेची सुरुवात करू. आणि आता दिवे पेटवून घेते, माझी काडीपेटी हां दिवे पेटवून घेते आणि सर्वीकडे दिवे लावून येते. तुळशीजवळ सर्वीकडे दिवे एकदा ठेवून येते, तोपर्यंत मुलांचंही आवरेल आणि तेही येतील आणि मग आपण पूजेला सुरुवात करू. अशी बेसिक सर्व पूजा मांडणी करून ठेवलेली आहे. मग ते आल्यानंतर बाकीची मग पूजा करायची, आरती, असं छान छान आनंदी वातावरणामध्ये आपल्या लक्ष्मीपूजनाची तयारी चालू आहे.
आणि रांगोळीने हे बघा मस्त असे लक्ष्मीचे पावलं काढलेले तुळशीपासून ते पूर्ण पूजेपर्यंत सर्व अगोदर काढून घेतली, त्यानंतर तयारी केली आणि मग आता पूजा मांडणी केली आणि झटपट अशी तयारी केलेली आहे. हेअरस्टाईल करायला काही जास्त वेळ मिळाला नाही, पटकन अशी जेवढी तयारी करता येईल तेवढी केली. आणि तर चला आपण आता बाहेर पंत्या ठेवून येऊ सर्वच आपण तुळशीजवळ आणि दारामध्ये, खिडक्यामध्ये, जिकडे सर्वीकडेच आपल्याला पंत्या ठेवून यायचे आहे. तर चला आता आपण सर्वीकडे पंत्या ठेवून देऊ. रांगोळी वगैरे सर्वच लक्ष्मीचे पावलंही आपण पूजेपर्यंत हे बघा काढत नेलेले आणि आता पंत्या ठेवून देऊ सर्वीकडे. लागलेले हे बघा किती छान त्यावरती पहिली पण तुळशीजवळ. तर चला आपण आता तुळशीमध्ये पण दिवा ठेवून देऊ. हे तुलसी मैया. तर चला आपण आता सर्वीकडे दिवे ठेवून घेऊ. हे पूर्व दीदी चल ठेव. हे बघा छान तयारी केली आपल्या पूर्व दीदी पण. अगदी झटपट आवरलं, तिला आवरायला खूप कमी वेळ लागलेला आहे, कारण मस्त असा वन पीस घातलेला आहे तिने, फ्रॉक, लॉंग फ्रॉक घातलेला आहे. त्याच्यामुळे तयारीला खूप कमी वेळ लागला तिला. आपल्याला साडीमुळे जास्त वेळ लागतो. आणि आता पुराचे पप्पा पण आलेले, ते पण तयार झालेले आहे. आणि आता पूजेला सुरुवात करू. आवरलं ना हो तुमचं?
मस्त टकाटक.
हो, चला आता पूजेला सुरुवात करू आपण. सर्वीकडेच आपण आता दिवे ठेवून घेतलेले, पाठीमागे पण तुळशीजवळ आणि रांगोळी पण सर्वीकडे काढलेली आहे. आणि आपण आता पूजेला सुरुवात करून देऊ. मागे तुळशीची पण पूजा करून घेतलेली आहे आपण. हे बघा इथे पण छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि पंती पण ठेवलेली आहे. आणि ह्याच तुळशीपासून एकदम छान असे लक्ष्मीचे पावलं आपले पूजेपर्यंत सर्व काढलेले आहे. पूजेपर्यंत सर्व असे लक्ष्मीचे पावलं काढायचे असतात. आणि इकडे मागच्याही साईडला पूजा करून घेतलेली आहे. आणि इकडे पण आता लक्ष्मीच्या पावलांची पट्टी लावलेली आहे. तर चला आपण आता आपल्याला अजून फराळ भरायचा आहे आणि पूजेला बसायचं आहे. आपण आता फराळाचं ताट भरून घेऊ. आणि आता नैवेद्य भरून ठेवलेला आहे आणि पूजेला सुरुवात करूया.
सर्वांना.
तर आता पूजेला सुरुवात करायची आहे. दोघांनाही टिके लावून देते आणि मग ते पूजा मांडणी करून ठेवलेली, मग बाकीची पूजा करतील. आपणही बसू त्यांच्याजवळ आता.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी.
उजळले घरी दारी शोभते. चला आपली आता लक्ष्मीपूजनची सुरुवात झालेली आहे. पूजा करून घेऊ आपण. हे बघा आपला गुड बॉय बघा कसा टोपी बिपी घालून बसलेला आहे. पूर्वदिदीन पण छान अशी तयारी केलेली आहे. आणि आता पूजा करून घेऊ आपण आता. हा हा यांचं नाव नाव घ्यायचं राहिलं की यांची पण छान तयारी आहे. असं नवीन नवीन ड्रेस घातलाय बाई, त्याच्यामुळे मकडायचं काम चाललेलं आहे.
तूच घेऊन दिलाय ना.
हे बघा मग त्याच्यामुळे ते म्हणे मला नाही दाखवलं, मला नाही सांगितलं का, मी पण छान तयारी केलेली आहे. आता फुल फुलं वाहून घ्या, ती धु धूप आणि ते आरतीच्या वेळेला पेटवू आपण आता.
घ्या सर, एक काम तुम्ही. बरं बरं.
समई लावून घेतलेली आहे, दिवे पण ठेवलेले आहे पूजेजवळ.
या सर्व सजावटीचं पूजेचं श्रेय जातं पूर्वा प्रकाश गुंजाळ यांना.
सर्व हम्म, सजावट तिच्याकडे, पूजा मांडणी माझ्याकडे, असं आम्ही दोघी मिळून छान छान असं तयारी करून ठेवतो. आणि मग तो गुड बॉयच आहे तसा.
दादाने पण मदत केलेली आहे. माता की जय, लक्ष्मी माता की जय.
पुरते तिकडे सर थोडीशी, मग मला इकडनं जागा राहील बसायला. तर चला आता एकदा पूजा करून घेतो मग आणि आरतीच्या वेळेस दाखवते मी तुम्हाला. सर्व पूजा झालेली आहे, मस्त हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून पूजा करून घेतलेली, फुलंही अर्पण केलेले आहे. आणि आता लेखणी लिहायची आहे.
ओके,
लेखणीमध्ये सर्व देवतांची नावं लिहायची असतात. आणि इकडे समय बघा किती छान तेवते मस्त एकदम. आणि आपली बाजारातनं आणलेली लक्ष्मी दाखवू का तुम्हाला, किती छान प्रसन्न दिसते पूजेवर एकदम, किती छान दिसते आपली लक्ष्मी माता. लक्ष्मी माता पावन हो. तर चला आता लेखणी लिहून घेऊ आणि त्यानंतर मग आरती करायची.
थोडा वेळ लागला, वीस पंचवीस तीस जेवढे नाव आठवलं तेवढे लिहायचे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ थांबवला तरी चालेल. हा, तर आता सांगा रे एक नाव.
चालेल चालेल.
लक्ष्मी.
बरं, याचं एक नाव रेणुका माता की जय.
रेणुका माता की जय.
हा, तुझं तुझं काय आहे?
चांदवड निवासिनी.
श्री लक्ष्मी माता की जय.
बरं, लक्ष्मी माता की जय, सप्तशृंगी माता की जय.
लक्ष्मी माता
हळूहळू सांगा. हा,
तुळजा भवानी माता की जय.
अरे हा, कुलदैवताचं लिहायचं.
कुलदैवताचं नाव
सप्तशृंगी माता की जय.
कोल्हापूरची माता लक्ष्मी की जय.
ओके, आता पहिले तुळजा भवानी.
तुळजा भवानी. तर चला आता सर्व देवी देवतांची नावं लिहून घेऊ आणि मग आरती करू. आपल्याला आता आरती करायची आहे. मी पण आता हळदी कुंकू वाहून घेते लक्ष्मी मातेला. अशी छान मनोभावे आपली पूजा चाललेली आहे. बाहेर मस्त फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे. आता आरती करून घेऊ आपण. शेंदुराची कंठी झळके माळ फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय देव.
घाली.
झाले लोटांगण वंदीन
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलिंगिन आनंदी पूजन भावे वाळीन म्हणे नमा.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु
होतो.
त्वमेव विनामी समर्पयामि.
अच्युतं नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका जानकी नायक.
लक्ष्मी माता की
जय
जय
रेणुका माता की
जय
जय
आई तुळजा भवानी माता की
जय
जय
सप्तशृंगी माता की जय.
जय.
हे लक्ष्मी माते, हे लक्ष्मी माते, तू मला ब्लॉक केला आहे, थोडं अनब्लॉक कर, अनब्लॉक कर, थोडा फ्लो वाढव माझ्या.
लय जोरात पूजा आहे भो. हा <laughs> काय टेन्शन नका घेऊ, लक्ष्मी माता सर्वांनाच पावन होते. थांबा आपण आता आरती घेऊ. शूटिंग
अरे मी माझ्या मनातलं माझ्या मातेला सांगू शकत नाही का?
काही शूटिंग दादाने घेतली, काही मी घेते. अशी आपली आता लक्ष्मी मातेची इथे पूजा झालेली आहे आणि आपण आता गाड्यांची ही पूजा करून घेऊ. एकदम जोरात अशी पूजा झालेली आहे. आपली पूर्वा दिदी एकदम छान अशी सजावट करते आणि मग दिवसभर आपण असं सर्व आठवणी आठवणीने पूजेचं सर्व साहित्य ठेवून सर्व पूजा मांडणी करतो. त्याच्यात एक खूप आनंद असतो. दिवस एकदम बिझी जातो तरीही थकायला होत नाही. असं इतर वेळेला आपण थोडंफार काम केलं तरी थकून जातो, पण ह्या दिवशी काय असेल तर असो, ती वेगळीच एनर्जी असते. तर चला आपण आता बाहेर फटाके पण फोडायचे आपल्याला आणि गाडी पण ओवाळायची. आता गाड्या ओवाळून घेऊ. माझा तुम्हाला आवाज येतोय की माहिती नाही, कारण फटाके जोरजोरात फुटताय. गाडी पण आपली लक्ष्मीच असते, ती आपल्याला वर्षभर साथ देते, तर तिचंही औक्षण करायचं असतं. तर चला आपण आता गाड्या ओवाळून घेतल्या आणि आता आपण फटाके फोडायचे. रांगोळीवर पण पंती ठेवून घेऊ आपण. आणि आता थोडं थोडं पावसाला सुरुवात झालेली, आपली रांगोळी बहुतेक पुसल्या जाईल, बघू आता. ए जोरात आलाय. रांगोळी बघा किती छान काढली आपल्या पूर्वा दीदीने आणि अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट अशी रांगोळी काढली
झाली.
त्यानंतर आपण मग गाड्याही ओवाळून घेतल्या आणि आता भरपूर असा पाऊस आलेला आहे. आपल्याला फटाके फोडायचे होते पण थांबावं लागेल. हे बघा जोरात पाऊस आलेला आहे. पूर्वा दीदीने एवढी मेहनतीने रांगोळी काढलेली आता पूर्ण पाण्याने वाहून जाईल. पूर्वा दीदीनीच असं नाही, सर्वांनीच दोन दोन चार चार तास त्या रांगोळीसाठी दिलेले, सर्व सजावटीसाठी दिलेले. आता ते पाण्याने वाहून जाईल. तर चला लक्ष्मीपूजनला पावसानेही हजेरी लावलेली आहे आणि तरी पण हे बघा आपल्या तुळशीजवळचा दिवा छान चालू आहे एवढ्या पावसातही, कारण त्याला छोटीशी झोपडी आहे बघा त्याची त्याची स्वतःची. फटाके फोडत होते सर्व, जोरजोरात आवाज येत होता. आता आवाज बंद झालेला आहे कारण मग बाहेर पावसामुळे सर्वच आता घरात गेलेले आहे. हे बघा तरी आहे चालू आहे. बघा अहो फोडताय बरेच जण फटाके. हो आम्हाला फटाके फोडायचे होते आता, पण मग आता थांबून घेऊ थोडंसं, अर्धासा तास.
हा थोडा अर्धा तास.
तर चला हे बघा.
अरे प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आता फटाके फोडायला जाणार ना तुम्ही, तीन दिवसापासून घर धुतलं, अंगलोटे धुतले, आता आम्ही चिखलाचे पाय घेणार.
हा हा हो
येणार, मध्ये येणार त्याच्यामुळं.
हो हो आणि मग फटाका पेटतो की नाही बिना असं आहे ना ते ओल्या याच्याने.
हा
पूर्वा दीदीचे फोटो काढायचे राहूनच गेली, सर्व धावपळ होऊन जाते.
हा ना, एकाच दिवशी सगळं येऊन जातं.
तुम्हाला सर्वांना मी आमची सर्वांची कशी कशी तयारी ते दाखवते.
सर्वांना गुंजाळ परिवाराकडून शुभ दीपावली.
हे बघा, यांची अशी छान अशी तयारी आहे. मस्त न्यू ड्रेस घातलेला आहे.
हॅपी दिवाळी.
आपली पूर्वा दीदी बघा किती छान तयारी केलेली होती तिनेही. आणि दादू कुठे आहे?
तुम्हाला व तुमच्या परिवाराला हॅपी दिवाळी.
हा, एकदम छान अशी आणि पण असा मस्त ड्रेस घातलेला आहे. अशी काहीशी छान छान तयारी होती आमची आणि मी माझी दाखवते आता. हॅपी दिवाळी सर्वांना. हे बघा, अशी छान अशी तयारी केलेली मी पण. तर चला आपण आता व्हिडिओचा इथेच एंड करू, कारण आता पाऊस चालू आहे, फटाके फोडता येतील का माहिती नाही. तर चला रे सर्वांनी बाय बाय करूया आपण आता.
सर्वांना शुभ दीपावली.
तुम्ही नाही बोलला?
सर्वांना happy Diwali.
आणि व्हिडिओचा इथेच एंड करू. छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आपली पूजा झाली, त्यानंतर मग आपण गाड्यांचीही पूजा करून घेतली आणि आपल्याला आता फटाके फोडायचे होते, पण पाऊस यायला लागलेला आहे, तर आता थांबून घेऊ आणि व्हिडिओचा इथेच एंड करू. जर फटाके फोडले तर तेही तुम्हाला दाखवेलच. तर चला आता बाय बाय करूया.
Once again happy Diwali everyone.
Subscribe.
Bye.
Video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय bye.
Bye bye. Lakshmipujan झालेलं आहे आणि आता नऊ साडेनऊ वाजलेत आणि खूप जोराचा मुसळधार असा पाऊस चालू झालेला आहे. अक्षरशः पाणी इथून वाहायला लागलेलं आहे. तर पूर्ण पूर्ण हां, ज्या ज्या महिलांनी आज रांगोळी काढलेली आहे दोन दोन तीन तीन तास बसून, त्यांची सर्वांची रांगोळी वाहून गेलेली आहे.
तुझी रांगोळी तर वाहूनच गेली असेल गं.
त्यांचे कष्ट वाया गेलेले आहे. कुठेच रांगोळी अशी थोडीसुद्धा राहिलेली नसेल.